Maregaon Varta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
महाराष्ट्र ट्रायबल आघाडीच्या यवतमाळ जिल्हा अध्यक्षपदी सुमित गेडाम यांची नियुक्ती. बोटोनी येथील रहिवासी युवा सामाजिक कार्यकर्ते सुमित सुनीलराव गेडाम यांनी आतापर्यंत केलेल्या उल्लेखनीय सामाजिक कार्याची दखल घेत महाराष्ट्र ट्रायबल आघाडीच्या यवतमाळ जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून त्यांची निवड महाराष्ट्र ट्रायबल आघाडीचे राष्ट्रीय संघटक संतोष चांदेकर यांनी नियुक्तीपत्र देऊन निवड केली आहे. सुमित गेडाम यांना त्यांच्या सहीचे नियुक्तीपत्र प्राप्त झाले आहे. जिल्ह्यातील आदिवासी समाजाला न्याय्य हक्कासाठी लढा देण्याचा तसेच जिल्ह्यातील महाराष्ट्र ट्रायबल आघाडी मजबूत व बळकट बनवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे गेडाम यांनी सांगितले. मारेगाव वार्ता सचिन मेश्राम.
आज दिनांक पाच एक दोन हजार चोवीसला सुमित गेडाम यांची अ, महाराष्ट्र ट्रायबल आघाडी अ, महाराष्ट्र ट्रायबल आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष यवतमाळ जिल्हा अध्यक्षपदावर आज अ, नेमणूक करण्यात आलेली आहे. अ, या अगोदर अ, ज्या नेमणुका झाल्या होत्या त्या नेमणुका चोवीसपर्यंत होत्या. मी पार्टीचा अ, राष्ट्रीय मुख्य संघटक म्हणून अ, ही नियुक्ती देत आहो. तरी अं, न- सुमितभाऊ गेडाम यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी पार्टीची कारकीर्द पुन्हा वाढवावी अशी सदिच्छा व्यक्त करतो. महाराष्ट्रातील ज्यांना कुणांना ज्यांना कुण ज्या ज्या कुणांना महाराष्ट्र ट्रायबल आघाडीमध्ये कार्य करायचे असेल त्यांनी अ, संपर्क लवकरात लवकर संपर्क साधावे, कारण जुन्या नियुक्त्या जे जा आम्ही केलेल्या होत्या त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे. आता नवीन नियुक्त्या आम्ही करणार आहोत आणि जे पूर्ववत कार्यरत आहे त्यांना पण आपण वरच्या लेवलला ला संधी देऊ आणि.